आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा एक आठवडा उलटल्यानंतर एक धक्कादायक खुलासा झाला आहे. पहलगाममध्ये फिरायला गेलेल्या जालन्यातील एका युवकाला संशयित व्यक्तीने तू काश्मीरी आहे का, हिंदू आहे का असे हटकले होते. शिवाय आज गर्दी कमी आहे, आपण उद्या येऊ अशी आपापसात चर्चा देखील त्या लोकांनी केल्याचा दावा या युवकाने केला आहे. जालन्यातील आदर्श राऊत नावाचा युवक आपल्या कुटुंबासोबत काश्मीरला फिरायला गेला होता. हल्ल्याच्या एक दिवस आधी राऊत कुटुंब पहलगाममध्ये होते. त्यावेळी काही संशयित लोक तिथे आले. त्यातील एकाने आदर्श याच्या संवाद साधत तू काश्मीरी आहेस का आणि हिंदू आहेस का असे प्रश्न विचारले होते. तसेच आज गर्दी कमी आहे, उद्या पुन्हा येऊया अशी आपापसात चर्चा केल्याचा दावा आदर्शने केलाय. पहलगाम हल्ला झाल्यानंतर एन I एने संशयित हल्लेखोरांची रेखाचित्रे जारी केली होती. ती रेखाचित्रे आदर्शची चौकशी करणाऱ्या संशयितांशी मिळतीजुळती असल्याचा दावा त्याने केला आहे. आता या संशयावरून त्याने थेट एन I एला ईमेल करून माहिती देखील दिली आहे. राऊत कुटुंब सुट्ट्यांमुळे पहलगामला गेले होते. हल्ला झाल्यानंतर रेखाचित्र जारी झाल्यावर आपल्याला रेखाचित्रातील आरोपीचा चेहरा आठवल्याचं आदर्श राऊत यांनी म्हटलं आहे.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.